नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी मागच्या व्हिडिओत दाखवलेला ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. इथे अस्तर जोडून घेतलं मी, त्यावर कॅनव्हास पेपर ठेवला आणि मधोमध शिलाई दिली. पण नेमकं काय झालं की सुईतला दोरा निघाला, त्याच्यामुळे शिलाई आली नाही. परत एकदा घालून घेतली. त्याच्यानंतर साईडने दुमडून घेतलं अस्तर, सावकाश अगदी दुमडून शिलाई घालून घ्यायची आणि त्या अशा प्रकारे हा ही गळपट्टी तयार झालेली आहे. त्याच्यानंतर जादाचं कापड मी इथे कापून ठे टाकलं आणि मध्ये एक नॉच देऊन घेतला. नेहमीप्रमाणे अस्तर आणि ब्लाऊज पीस जोडून घ्यायचा आहे. आतल्या बाजूला इथे अस्तर ठेवला म्हणजे उलट बाजूला मी अस्तर ठेवून चारही बाजूला शिलाई करून घेणार आहे. शिलाई दिल्यामुळे काय होतं की ब्लाऊजला फिनिशिंग व्यवस्थित येतं. इथे आपण टाचण्या टोचून देखील घेऊ शकतो किंवा काही जण फेविकॉल देखील लावतात किंवा फॅब्रिक ग्लू. त्याच्यानंतर जादाचं कापड इथे मी कापून टाकलेलं आहे. या ब्लाऊजचे जास्त धागे निघत आहेत आणि असे ब्लाऊज पटापट शिवून टाकायचे, ठेवायचे नाहीत. कापून ठेवले तर त्याचे ते दोरे निघ निघत जातात. त्याच्यानंतर मध्ये मी इथे नॉचेस देऊन घेतले आणि इथे मधोमध एक रेषा आखून घेतली. आता तयार केलेली गळपट्टी मी बरोबर रेषेवर ठेवून इथे शिलाई घालायला सुरुवात केली. बरोबर पॉइंटला ब्लाऊज फिरवायचा आणि शिलाई देऊन घ्यायची. आणि त्याच्यानंतर मधलं जे कापड आहे जादाचं ते मी इथे कापून टाकलेलं आहे, ते ठेवून द्यायचं आणि त्याची हुकलूक पट्टी तयार होते. इथे मी नॉचेस देऊन घेतलेत कॉर्नरला आणि गळा उलटवून घेतला. त्याच्यानंतर दाब शिलाई देण्या द्यायला सुरुवात केलेली आहे. इथे साधा पंचकोनी गळा तयार झालेला आहे. आता आपण जो काठ काढलेला होता अर्धा हातांना आणि अर्धा बॅक साईडला असा मी काठ कापून घेतलेला होता. आता मला तो पाठीला कमरेकडे आणि हात गळ्याभोवती असा दोन ठिकाणी लावायचा आहे, म्हणून मी त्याचे मधोमध दोन भाग करून घेतले आणि इथे मी बघू शकता अशा प्रकारे लावून जोडून घेतला तो काठ. कमरेकडे दुमडलेला नाही आहे काठ, त्याला वर पट्टी येणार आहे आणि त्याच्यात ते कापड जाणार आहे. त्याच्यानंतर वरच्या साईडने मी इथे लेस सॉरी हा काठ दुमडून शिलाई करत आहे. एक एक इंच दोन्ही बाजूला काठ कमी पडला, परंतु तिथे शिलाई माया येणार आहे, त्यामुळे काहीही फरक पडत नाही. त्याच्यानंतर नेहमीप्रमाणे मी टक्स आखून घेतले साडेचार इंचाचे आणि त्याला डबल शिलाई करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथे दुसरा टक्स मी सेम तसाच तयार करून घेतलेला आहे. अशा प्रकारे आता दुसरा काठ मी घेऊन त्याला त्याचा देखील मधोमध मी ते दोन तुकडे करून घेतलेत आणि ते जोडलेत, जेणेकरून मोठी अखंड लेस कशी तयार होईल आणि गळ्याभोवती मला ती शिवता येईल. ज्या ज्यांना लेस लावलेली आवडत नाही ब्लाऊजला त्यांनी अशा प्रकारे काठ लावायचा असतो. त्याच्यानंतर मी मार्किंग केलं, कॉर्नर व्यवस्थित आले पाहिजेत म्हणून, आणि त्याच्या इथे व्यवस्थित काठ दुमडून घेऊन सावकाश अगदी शिलाई घालायला सुरुवात केलेली आहे. आपण आपल्या आवडीनुसार आणि अवेलेबल काठानुसार रुंद कमी रुंद असा काठ लावू शकतो. इथे कॉर्नरला मी एक मोठी चूण दिलेली आहे. चूण दुमड देता देता साईडने साईडने मी काप ती तो काठ दुमडून देखील घेत आहे. अशा प्रकारे जरा वेळ लागतो शिलाई घालायला, पण अगदी ब्लाऊज छान सो सोपा आहे, दिसायला पण सुंदर दिसतो आणि मॅचिंग लेसचा प्रश्नही येत नाही या ब्लाऊजमध्ये. इथे मी दुसऱ्या साईडला व्यवस्थित दुमडून घेतलं. या या ठिकाणी आपण साई साडी जर कॉन्ट्रास्ट कर कलरची असेल तर त्याचा छोटासा छोटीशी पायपिंग करून देखील इथे लावू शकतो. पण एका कलरमधले ब्लाऊज दुसऱ्या साडीवर देखील आपण घालू शकतो, त्यामुळे शक्यतो मी कॉन्ट्रास्ट कलरचं जे लेस किंवा साडीचा कापड लावणं टाळते. त्याच्यानंतर इथे व्यवस्थित शिलाई घालून घेतली, दुमडून अशा प्रकारे घेऊन काठ लावून घेतला आणि अशा पंचकोनी साधा गोल गळा तयार झालेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि हा फायनल लुक.